व्यवहार ज्ञान सुद्धा गरजेचं आहे. व्यवहार ज्ञान नाही त्याचं काही खरं नाही. तू म्हणाल कसं काय? चाकणमध्ये कसा वेडा, त्याला सगळे वेडाच म्हणायचे किंवा मूर्ख म्हणायचे. काय मूर्खा, उठला का, बसला का, जेवला का? तो कंटाळून गेला. तो म्हटला सगळं चाकण आपल्याला मूर्ख म्हणतं, आपल्याला चाकणमध्ये थांबायचं नाही. मूर्ख कंटाळलं, त्याने चाकण सोडलं आणि ते कुठं गेलं? डायरेक्ट संगमनेरला. कोण? पटापट बोला, चांदीचं नाणं नकोय का तुम्हाला? पटापट बोलायचं, घाबरायचं नाही. मूर्ख कुठं गेला? डायरेक्ट संगमनेरला. मूर्खाला लागली तहान, ते गेला नळावर पाणी प्यायला. त्यानं नळ चालू केला, पोटभर पाणी पिलं. आता पोटभर पाणी पिल्यानंतर मूर्खानं नळ बंद करावं चालू ठेवा? बंद करावं. ह्या मूर्खानं चालूच ठेवला. तेवढ्याच संगमनेरच्या दोन बायका नळावर पाणी भरायला आल्या आणि त्या म्हटल्या, काय मूर्ख आहे रे. काय म्हटल्या? काय मूर्ख आहे म्हटलं. पाणी पिला, नळ तसाच चालू ठेवला. हा म्हटलं, तुम्हाला कोणी सांगितलं माझं नाव मूर्ख आहे? मी तर नाव बदलण्यासाठी चाकणवरून डायरेक्ट कुठं आलो होतो? संगमनेरला. महाराज, मूर्खाची वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही, त्याच्या वागण्यातून कळतंय की तो मूर्ख आहे. मग जीवन जगत असताना माणसाला व्यवहार ज्ञान सुद्धा असावं. मग जीवन जगत असताना या तीन गोष्टी गरजेच्या आहेत. पण या तीन गोष्टी असलेला मनुष्य तुकोबारायांना भेटला आणि तुकोबारायांनी त्याला सहज प्रश्न केला, ए बाबा, तुझ्याकडे हे सगळं आहे, पण ज्या परमतत्वाने तुला हा 3.5 हाताचा नरदेह दिला त्या ईश्वराची तू भक्ती कधी केलीस का? जन्माला आल्याच्या नंतर भगवंताची शरणागती केलीस का? जन्माला आल्याच्या नंतर भगवंताचं नामस्मरण केलंस का? जन्माला आल्याच्या नंतर कधी सप्ताह कीर्तनाला जाऊन बसलास का? जन्माला आल्याच्या नंतर कधी वर्गणी देण्याचा प्रयत्न केलास का? जन्माला आल्याच्या नंतर कधी सहकार्य, सत्कार्य, सत्कर्म करण्याचा प्रयत्न केलास का? कधी समाजसेवा, कधी देशसेवा, कधी माईबापाची सेवा करण्याचा प्रयत्न केलास का? जन्माला आल्याच्या नंतर काहीतरी चांगलं कर्म करण्याचा प्रयत्न केलास का? त्याने सांगितलं, तुकोबाराय नाही, भक्ती आणि मी आमची सांगड नाही आहे. भक्ती म्हणजे काय मला माहिती नाहीये. भगवंताची भक्ती जर तू जाणत नसलास बाबा, मग तुझा जन्माला येऊन उपयोग काय? मग तुझा जन्माला येऊन उपयोग काय? आता उघडी डोळे जरी तुझा द्या पिनाकडे, तरी मातेची आखोळे आणि दगड आला पोटासी. मग तू मनुष्य जन्माला आलेला नाही, तू एक प्रकारचा दगडच समजायचा. जन्माला आल्याच्या नंतर, जीवनाला आल्याच्या नंतर भगवंताची भक्ती केली पाहिजे, भगवान परमात्म्याची शरणागती केली पाहिजे. मग तुम्ही म्हणाल, ताई 14 वर्षापासून आमचे नाणेकर बाबा एवढा अविरतपणे अखंड अशा पद्धतीने सगळे त्रास कष्ट सहन करून या ठिकाणी सप्ताहाचं नियोजन करतात, मार्गदर्शन करतात. या ठिकाणी 14 वर्षापासून अनेक कीर्तनकार आले. मग अनेक कीर्तनकारांनी या ठिकाणी सांगितलं की ईश्वराची भक्ती करा, भगवंताची भक्ती करा, भगवंताला आवडते. पण आम्हाला हेच नाही कळालं ना की कशा प्रकारे भक्ती केल्यानंतर ती देवाला आवडते, कशा प्रकारे भक्ती केल्याच्या नंतर आम्ही लवकरात लवकर त्या परमात्म्याच्या पदापर्यंत जाऊन पोहोचू. देवाला आवडणारी भक्ती कोणती? विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
हाच प्रश्न नारद भक्ती सूत्रामध्ये नारद महर्षींना पडला की देवाला आवडणारी भक्ती कोणती? मग नारद महर्षींनी काय केलं? अनेक संस्कृत प्राचार्यांची मतं पाहिली आणि मग शेवटी आपलं मत मांडलं. त्यामध्ये काहींचं म्हणणं झालं की प्रेमाने भगवान परमात्म्याची पूजा करणं म्हणजे भगवंताची भक्ती. काहींचं म्हणणं झालं की प्रेमाने भगवंताची कथा श्रवण करणं म्हणजे भगवंताची भक्ती. काहींचं म्हणणं झालं की भगवान परमात्म्याबद्दल अनुराग निर्माण होणं म्हणजे ईश्वराची भक्ती. पण शेवटी नारद महर्षी सांगतात, नारदस्तु तदर्पिता अखिलाचारता तद्विस्मरणे परम व्याकुलता इति भक्ती. आपली सर्व कर्म त्या परमतत्वाच्या चरणविंदावरती समर्पित करून रात्रंदिवस सगळ्या ठिकाणी त्या परमेश्वराच्या स्वरूपाची जाणीव ठेवून रात्रंदिवस त्या ईश्वराचं चिंतन करणं, नामस्मरण करणं इति नाम भक्ती, त्याला म्हणायचं भक्ती. मग तू म्हणाल ताई कशावरून ही भक्ती देवाला आवडते? काय उदाहरण आहे, काय दाखला आहे, काय प्रूफ आहे तुमच्याकडे की ही भक्ती देवाला आवडते? संत महात्मे उदाहरणही देतात की ही भक्ती देवाला आवडते. म्हटले कसं काय? सर्वांना माहिती आहे, ज्या पित्यानं सांगितलं होतं माझ्या राज्यात जर कोणी नारायणाचं नाव घेतलं तर त्याला सुळावर देण्यात येईल. कोण? हिरण्यकश्यपू आणि त्यांचा मुलगा प्रल्हाद. बापानं सांगितलं देवाचं नामस्मरण करायचं नाही, तरी पोरग करत. चांगल्याच्या पोटी चांगली संतान जन्माला आली याची गॅरंटी नाही, पण राक्षसाच्या पोटी चांगली संतान जन्माला आली महाराज. आणि प्रल्हाद रात्रंदिवस नामस्मरण करायचा, हिरण्यकश्यपूला आवडत नव्हतं. हिरण्यकश्यपूने सांगितलं, प्रल्हादा अरे रात्रंदिवस नामस्मरण करतो, म्हटलं एक काम करा, याला मारून टाका. प्रल्हादाला मारण्यासाठी 11 प्रयोग केले. उंच कड्यावरून खाली ढकलून दिलं, उकळत्या तेलाच्या कढईत टाकलं, माजलेल्या हातीच्या पायाखाली तुडवलं, अन्नामध्ये विष घालून दिलं. पण आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे, देव तारी त्याला जाको राखे साईया मार सके न कोय, बालन बाबा हो सके सब जग बेरी होय. अनेक प्रयोग केले प्रल्हादाला मारण्यासाठी, पण प्रल्हाद मरायला तयार नाही. शेवटी हिरण्यकश्यप वैतागला. काय ठाम विश्वास आहे प्रल्हादाचा, मुलगा असावा तर असा, नाहीतर आमची पोरं महाराज किती विचित्र झाली. शाळेमध्ये शिक्षकांना प्रश्न केला, मुलांना 90 + 90 किती? एक पटकन उभं राहिलं, ते म्हणे सर मी सांगू का? म्हटले हो. 90 + 90 म्हणजे अख्खी क्वार्टर. सर म्हणे याचा सत्कारच करून टाका. आजकालची मुलं एवढी विचित्र झालीत महाराज, कुठे कधी केव्हा काय उत्तर देतील सांगता येत, कधी काय करतील सांगता येत नाही. पण आजकालची मुलं इतकी हुशार झाली काही सांगावं. आम्ही एक ठिकाणी कार्यक्रमाला गेलो आणि मंडपामध्ये काही मुलं खेळत होते. ताई ताई तुम्ही कीर्तनकार का? म्हटले हो. चला ना ताई आमच्या घरी चहा प्यायला. म्हटलं चला, आता लेकरू बोलवतंय आनंदाने, चला म्हटलं जाऊ आपण त्यांच्या घरी चहा प्यायला. गेलो, त्याच्या दारापुढं म्हशी बांधलेल्या होत्या. त्याला म्हटलं दादू या म्हशी कुणाच्या आहे? म्हणे ताई आमच्या. म्हटलं क्या बात, एवढ्या? म्हणे हो. म्हटलं वा वा वा, चांगल्या प्रकारे दूध देत असतील. तो म्हणे ताई, म्हणे काय, त्या स्वतःहून नाही देत म्हणे, आपल्याला जाऊन काढावं लागतं म्हणे.
म्हटलं घ्या. मुलं काय करतील महाराज सांगता येत नाही. इतकी लहान मुलं विचित्र झालेत. शाळेमध्ये शिक्षकांना प्रश्न केला, मुलांना सांगा कुणाला स्वर्गात जायचं? निम्म्या मुलांनी हात वरती केला. कुणाला नरकात जायचं? निम्म्या मुलांनी हात वरती केला. एका पोरानं दोन्ही टायमाला केलं नाही. सर म्हणे का रे तुला स्वर्गातही जायचं नाही नरकातही जायचं नाही? ते म्हटले सर म्हणे काय, ज्याला स्वर्गात जायचं त्याला स्वर्गात जाऊ द्या, ज्याला नरकात जायचं त्याला नरकात जाऊ द्या. माझ्या आईने सांगितलंय शाळा सुटली डायरेक्ट घरी यायचं, इकडं तिकडं गेला तर तंगडा तोडीन, आपल्याला डायरेक्ट घरी जायचं. विचित्र झालीत महाराज पोरं, कधी केव्हा कुठं काय करतील काही सांगता येत नाही. पण काय प्रल्हादाचा विश्वास आहे. प्रल्हाद ऐकायला तयार नाही, मरायलाही तयार नाही. हिरण्यकश्यप वैतागला आणि शेवटी प्रल्हादाला विचारलं, प्रल्हादा अरे स्वतः पित्याचं ऐकत नाही बाबा, रात्रंदिवस त्या नारायणाचं नाव घेतो, सांग ना बाबा तो नारायण कुठे? प्रल्हादाने सांगितलं, बाबा मला असं विचारू नका माझा नारायण कुठे, बाबा मला असं विचारा माझा नारायण कुठे. काय विश्वास आहे, काय ठाम विश्वास. देवावर विश्वास ठेवा. ज्यांनी कोरोना काळामध्ये देवावरती विश्वास ठेवला ना त्यांना कोरोनाने स्पर्श सुद्धा केला. पण जे घाबरले ना गेले. महाराज सगळ्यांनी केलं corona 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 corona. आम्ही तर लॉकडाऊन मध्ये हजार हजार माणसांमध्ये कीर्तन केली महाराज, 500 500 हजार हजार, फुल लॉकडाऊन म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर पूर्ण महिन्यामध्ये कीर्तन झाली. घाबरायचं कारण का मला एक सांगा, कोरोनाचा विषाणू आपण म्हटलो कोरोना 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 कोरोना, कोरोनाचा विषाणू आपल्याला मारतो ही आपली गॅरंटी. कोरोना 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 आपण केलं, पण मला सांगा आतापर्यंत इथं बसलेल्या भाविक भक्तांपैकी कुणी कोरोनाचा विषाणू, कोरोनाचा व्हायरस डोळ्यानं पाहिला का? जागेवर चांदीचं नाणं घेऊन जायचं, हात वरती करा. पाहिला का डोळ्यानं? नाही. म्हणजे कोरोनाचा विषाणू डोळ्यानं दिसत नाही महिला वर्ग, महिला मंडळ, कोरोनाचा विषाणू डोळ्यानं दिसत नाही तरी कोरोना मारतो ही आपली गॅरंटी. म्हणून आपण तोंडाला मास्क लावतो की नाही? गॅरंटी की नाही आपल्याला कोरोनाचा विषाणू आपल्याला मारतो? मग लक्षात घ्या, आतापर्यंत, आता एवढं वय झालं आपलं, आतापर्यंत इथं बसलेल्या भाविक भक्तांपैकी मला सांगा कुणी देव डोळ्यानं पाहिला का? पाहिला का? पण देव आहे की नाही? आहे ना. देव आहे म्हणून आपण आहे ना, देव नाही तर आपण. मग लक्षात घ्या, विश्वास असा टाका देवावरती. अरे डोळ्यांना न दिसणारा कोरोनाचा विषाणू जर आपल्याला मारू शकतो, वाक्य नीट ऐका, अरे डोळ्यांना न दिसणारा कोरोनाचा विषाणू जर आपल्याला मारू शकतो तर डोळ्यांना न दिसणारा परमात्मा आपल्याला तारू शकतो, ही आपली गॅरंटी पाहिजे, हा आपला विश्वास पाहिजे. आणि ही गॅरंटी हा विश्वास ज्यांच्याजवळ होता त्यांच्या फॅमिलीजवळ कोरोना आला नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काय विश्वास आहे प्रल्हादाचा बाबा. अ मला असं विचारू नका माझा नारायण कुठे बाबा, मला असं विचारा माझा नारायण कुठे नाहीये. विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, येरू म्हणे काष्टी पाषाणी सकळ आहे वनमाळी जेथे तेथे. मग प्रल्हादाच्या बापाने विचारलं, सांग या खांबात नारायण आहे का? हो बाबा, या खांबामध्ये सुद्धा.